हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adil Goat Farmingमध्ये. मित्रांनो, हे आपले पिले आहेत 25 गावरान पिले आणि सगळे तंदुरुस्त आहेत मित्रांनो, निरोगी आहेत. कुठले बी रोगराई काहीच नाही मित्रांनो त्याच्यावर. आणि हे आपले पिले आपल्याला विकायचे आहेत मित्रांनो. हे पिल्ले 10 दिवसाचे आहेत आणि ह्याच्यात 4 पिल्ले 15 दिवसाचे आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता पिल्ल्यांची क्वालिटी, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. जर कुणाला घ्यायचं असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये कमेंट करा मित्रांनो आणि कॉल करा मित्रांनो. खूप चांगले पिल्ले आहेत, ॲक्टिव्ह पिल्ले आहेत, सगळे पिल्ले ॲक्टिव्ह आहेत. 25 नग आहेत हे सगळे जे आपल्याला द्यायचे आहेत, विकायचे आहेत. कारण आपल्याकडे इन्क्युबेटरमध्ये पुन्हा पिल्ले निघणार आहेत मित्रांनो आणि आपल्याकडे ठेवायला जास्त जागा नसल्यामुळं आपण वरच्या वर पिल्ले विक्री करणार आहेत मित्रांनो. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आपण पुन्हा एक पहिलं इन्क्युबेटर आहे, आता दुसरं पण इन्क्युबेटर बनवलं आहे. पहिलं 60 ते 65 अंड्याचं आहे, दुसरं जवळपास 120 अंड्याचं इन्क्युबेटर आहे. तर दोन्हीमध्ये अंडे ठेवलेले आहेत मित्रांनो, ते पुन्हा पिल्ले निघणार आहेत आपल्याकडं. तर जर कुणाला घ्यायचे असतील पिल्ले तर कमेंटमध्ये करा मित्रांनो कमेंट, आणि आपण मोबाईल नंबर पण देऊ. सगळे पिल्ले ॲक्टिव्ह आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही क्वालिटी पिल्ल्यांची. धन्यवाद.